आताशी या फेस्टिवलला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, सगळे 30 स्टॉल या ठिकाणी महिलांनी आपण्यासाठी इथे थाटलेले आहेत.
आपण खूप लवकर आलो, वेल इन ॲडव्हान्स मध्ये आलेलो आहोत. आणि बघा इथे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत आणि इथे बघा इथे लोकांना बसण्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे.
सगळ्या स्टॉलवर तुम्ही गेलात, नीटनेटक्या सजून नटून आणि हायजेनिक, लक्षात ठेवा, हायजेनिक फूड तुमच्या समोर परोसतायत.
लोकांनी आपली उपस्थिती लावायला सुरुवात केलेली आहे. आणि बघा इथे सगळे फूडचे स्टॉल्स आहेत, तिकडे पण फूड स्टॉल्स आहेत आणि इथे सुद्धा फूडचे स्टॉल्स आहेत.
अर्थात काही तुम्हाला असं वाटत असेल काय फिश जे आहेत थोडेसे महागडे आहेत थोडेसे, पण हेच fish, quality fish जर तुम्ही 5 स्टार किंवा एखाद्या हॉटेलमध्ये गेलात तर.
Versova sea food festival is very well known for its authentic sea food preparation. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या या युट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी बोरिवलीकर. तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे तुम्हाला थंबनेल आणि टायटलवर तुम्हाला कळलंच असेल मी कुठे आलो आहे ते. येस, मी आज वर्सोवाला आलेलो आहे. वर्सोवा कोळी सीफूड फेस्टिवल आहे, तो मुंबईतला सर्वात मोठा seafood फेस्टिवल आहे. तर बोलण्यामध्ये अजिबात वेळ न घालवता तुम्ही चला माझ्याबरोबर. तर मित्रांनो, इथे आपण गेल्या वर्षीप्रमाणे आहे ना या मसाल्यांच्या स्टॉलनी जशी सुरुवात केलेली तशीच आपण या वर्षी सुद्धा आपण या मसाल्यांच्या स्टॉलनी सुरुवात करतोय. ताई, काय सांगाल तुम्ही?
हे आमचे ट्रेडिशनल पारंपरिक मसाला आहे, केव मसाला, जो आम्ही सगळ्या महिला मिळून बनवतोय. हा आमचा हो, स्वतः बनवलेला आहे.
म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेले मसाले ते सगळे कुठले कुठले मसाले जरा सांगाल का?
हा कोळी मसाला आहे, जो पारंपरिक मसाला आहे. इथले जितक्याही रेसिपी आहेत हे सगळ्यात वापरला गेलेला आहे. ही हळद आहे, ती पण स्वतः दळलेली आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे. हे आहे चिकन मसाला आहे, प्रॉन्स मसाला आहे, तिथे फिश फ्राय मसाला आहे, फिश करी मसाला आहे आणि हा आमचा ट्रेडिशनल पारंपरिक कोळी मसाला.
तर मॅडम, अगदी गेल्या वर्षी जशी आमची सुरुवात झालेली तुमच्या स्टॉल पासून, या वर्षी सुद्धा या व्हिडिओची तुमच्याच स्टॉल पासून सुरुवात करतोय.
खूप खूप आभारी आहे.
या सीफूड फेस्टिवल बद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
कसं आहे, seafood हा कसा म्हणजे एक निशे आहे, म्हणजे जाणकारांचा विषय आहे, नाजूक आहे आणि seafood बनवणं सोपं नसतं. ज्याला विषय माहिती आहे तोच तो चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि कोळी लोक म्हटलं की seafood त्यांचा हातखंडा आहे आणि ते सॉलिड बनवतात, त्यांच्यासारखं seafood कोणीच नाही बनवू शकत. आणि हा फेस्टिवल आहे, हा माध्यम आहे, या माध्यमातून बरेच लोक खाद्यप्रेमी, ज्याला seafood खाद्यप्रेमी म्हणतात, एकत्र येतात आणि एन्जॉय करतात आणि वा वा करून ते चांगल्या मेमरी परत घेऊन जातात.
अगदी सुकी मच्छी ठेवलेली आहे, तरी बघा ही सुरमई आहे, हे इथे बोंबील आहेत आणि बघा इथे करंदी आहे. आणि हे काय आहे? हा कुठले, हे कुठले
ही टेंडली सुकट आहे, टेंडली सुकट आहे.
आहेत? आणि हे ह्याबद्दल जर
बोंबलाचं लोणचं आहे, एक कोलंबीचं लोणचं, बोंबलाची चटणी, आमचा फिश मसाला, कोली मसाला, सोडे,
बोंबलाचं लोणचं, कोळंबीचं लोणचं.
आणि हे छोट्या आकाराचे सोडे आहेत.
हा, हे सोड.
आणि हे काय आहे?
चटणीच आहे बोंबलाची.
तर मित्रांनो, हे बघा, हे बघा काय व्हेरायटी आहे या दुकानावरती. अगदी सुरुवातीलाच तुम्हाला हे दुकान मिळेल. हा बघा, हा एंट्रन्स आहे आणि हे ते मसाल्यांचं दुकान. आणि हे बघा, हे सुक्या मच्छीचं हा स्टॉल लागलेला आहे आणि जिकडे ना सुकी मच्छी तर आहेच आणि वेगवेगळ्या प्रकारची लोणची आणि चटण्या देखील आहे. स्टॉल नंबर किती आपला?
31, 31.
31 number stall. आता जो स्टॉल आपण कव्हर केला ना, त्याचं नाव आहे वेसावा कोळी सीफूड फेस्टिवल सुकी मासळी. हे बघा, हे पानांचं स्टॉल आहे. गोड पानं ठेवलेली आहेत, विदाऊट सुपारी, विदाऊट तंबाखू. सगळेच जण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या पानाचा आस्वाद घेऊ शकतात. तर इथे बघा, हा डोस्यांचा स्टॉल आहे.
हा डोसा फिश डोसा आहे, कोलंबीचा आहे, कुप्याचा आहे आणि माकलीचा आहे. आणि याची टेस्ट फिश मुळे डबल झालेले आहे, म्हणून तुम्ही खरोखरच ट्राय करा.
स्टॉल नंबर किती आपला
आपला स्टॉल नंबर आहे 36.
आणि नाव काय?
स्टॉलचं नाव आहे मोरिया.
हे बघा मित्रांनो, इथे मोरिया साथी फास्ट फूड.
आणि या फिश मुले साऊथ इंडियन आणि या फ्रँकीला अजून टेस्ट आलेले आहे, म्हणून प्लीज या आणि आमचं हे नवीन काय केलेलं आहे त्याला टेस्ट करा.
इथे कुल्फ्या आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर्स मध्ये कुल्फ्या आहेत. त्याच्याच बाजूला जिलेबी आहे. और ये क्या है? रबडी आहे ना, रबडी जिलेबी. तर इथे बघा, इथे गुलाबजामुन आहेत, इथे रसमलाई आहे आणि इथे पॉट कुल्फी आहे. बघा, या स्टॉल वरती शॉर्मा आहे आणि इथे तवा आहे. इथे तव्यावरती टेस्टी सुगंध येतोय, अरोमा येतोय, रिच अरोमा. काय आहे ताई हे?
प्रॉन्स तवा तवा आहे आणि हे खूप टुना खिमा. आता 3 दिवस फेस्टिवल होणार आहे इथे आमच्या वर्सोवामध्ये. तर आमचा शॉर्मा आणि चिकन मोमोज वगैरे, कुप्याचे मोमोज, फिश मोमोज सगळे आहेत. तर 3 दिवस आमच्या इथे भेट द्या.
स्टॉलचं नाव काय? श्री सिद्धिविनायक. ताई, मोमोज कुठले कुठले आहेत आपल्याकडे?
प्रॉन्स आहेत, टुनाचे आहेत, चिकनचे आहेत, पनीरचे आहेत, तंदुरीमध्ये पण आहेत, चिलीमध्ये आहेत.
तर प्रॉन्स आणि टुना तू जसं सांगितलंस की चिकन आणि पनीरचे मोमोज आपण नेहमीच खातो, तर इथे काहीतरी वेगळं आपल्याला खायला मिळेल. प्रॉन्स मोमोज, टुना मोमोज, नक्की भेट द्या मित्रांनो. हा आपण सेम स्टॉल आहे, म्हणजे हा जो आपण एकूण 40 नंबरचा स्टॉल, 40. आणि हे बघा, इथे आहे ना आपल्याला फ्राईड आयटम्स दिसते. तर ताई, काय आहे हे?
ते प्रॉन्स आहेत, तंदुरी प्रॉन्स टाईप. हे चीज बॉल्स आहेत, क्रॅब क्लॉस. Then आपल्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी फ्राईज अँड then प्रॉन्सचे पॅटीस आहेत.
आणि हे काय?
अल्फाबेट्स आहेत.
ओके, अल्फाबेट्स म्हणजे स्माइलीज टाईप येतात तसे ते अल्फाबेट्स आहेत.
Yes, correct, correct, correct.
आणि हे सगळं काय आहे?
केक शॉट्स आहेत.
हे तू स्वतः बनवलेस?
Yes, I am a home baker.
Okay, okay, great. आणि काय म्हणजे तू स्टॉलचं नाव काय आणि नंबर किती स्टॉलचा number?
Stall number is 42, Snack and Bite with Sugar Rush.
बघा, इथे बघा, स्नॅक्स अँड बाईट्स आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 9619074086.
तर दादा, काय काय आपल्याकडे? हे मला काहीतरी ना वेगळाच प्रकार दिसतोय खजुराचा, म्हणजे काय आहे, कोणता खजूर आहे हा?
सुपर जम्बो मेजूल खजूर आहे.
आणि हा बदाम पण जरा साईज मध्ये एकदम मोठा दिसतोय.
काश्मीरी ड्रायफ्रूट आहे, काश्मीरी ड्रायफ्रूट आहे, काश्मीरी बाग, काश्मीरी ड्राय
हे सगळे ओरिजिनल काश्मीरी ड्रायफ्रुट्स आहेत मित्रांनो. हे बघा ना, हे काश्मीरी ड्रायफ्रुट्स आहेत. हे बघा, मिक्स ड्रायफ्रूट आहे, रोस्टेड आहे, रोस्टेड आहे ना.
रोस्ट.
आणि हे बघा, हे जर्दाळू आणि बघा मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत. आणि हे काय क्रॅनबेरी आहे.
मिक्स बेरीज आहे, पिस्ता आहे, त्याच्यानंतर काळे मनुके आहे, ड्राईड स्ट्रॉबेरी आहे, सॉल्टेड पिस्ता आहे, गीर गाईचं तूप आहे आणि हे लाकडी घाण्याचं प्युअर ऑइल,
ओके, हे लाकडी घाण्याचे आहेत.
लाकडी घाणे प्युअर शिलाजीत आहे फ्रॉम काश्मीर,
क्या बात आहे. शिलाजीत हे.
काश्मीरी शिलाजीत.
तर मित्रांनो, हे बघा ना, इथे ना हे काहीतरी वेगळेच आयटम्स आहेत. हे बघा, प्रॉन्स पिझ्झा आहे हा आणि हा ट्युना पिझ्झा आहे, ट्युना स्टिक्स आहेत. क्या बात आहे. आणि बघा, हे लॉलीपॉप कुठले ते?
हे आपले क्रॅब लॉलीपॉप आहेत.
Those are crab lollipops, these are normal lollipops, then we have जवला पाव, then we have veg burger.
Marathi आहे.
आपल्याकडे आहे टुना रोल्स आहे, आणि हे बोंबलाचे पकोडे आहेत, प्रॉन्सचा रोल आहे, नूडल फ्रँकी आहे. कुठलाही आयटम 200 मध्ये, कुठलाही, as comparative to other.
अच्छा, क्या बात आहे, म्हणजे reasonable rate.
Yes.
Fine.
End of season sale, end of season sale,
कुठला पण आयटम घेऊ शकता 200 रुपयामध्ये.
अरे, सीझन को तो अभी शुरुआत हो गई है सर जी, अजून 3 दिवस असणार आहोत आपण. But nice to see this so many items this year. या वर्षी तुम्ही
Republic sale, this is Republic sale.
भरपूर सारे आयटम्स घेऊन आलेले आहात तुम्ही. आणि
खाऊन पण जा तुम्ही, काहीतरी टेस्ट करून जा.
ओशियन स्नॅक्स, स्टॉल नंबर 44 हे अष्टविनायक फास्ट फूड सेंटर आहे आणि स्टॉल नंबर 49.
येस, या.
आणि हे बघा, एवढे सगळे आयटम्स आहेत त्यांच्याकडे. चिकन तंदुरी मोमो आहे, चिकन टिक्का आहे, चीज मोमो, ओके.
Chicken cheese momo.
आणि हे काय क्रॅब लॉलीपॉप, चिकन नगेट्स. हे बघा, इथे चिकन मोमो, हे सगळे आयटम्स आहेत, तुम्हाला इथे ट्राय करायला मिळतील.
प्रॉन्स मोमोज आहेत, प्रॉन्स आहेत, ट्युना फिशचे मोमोज आहेत.
स्पेशालिटी काय, एकदम असं खास आयटम काय तुमच्याकडे?
खास स्पेशली तेच आहे ना, प्रॉन्स आणि ट्युना फिशचे आहेत आणि सीख बनवले आम्ही. This is a new item.
हे काय सीख कसले चिकनचे आहेत की tuna सीख कबाब?
Tuna fish, tuna fish, yes.
मित्रांनो, नक्की भेट द्या यांच्या स्टॉलला. स्टॉल नंबर आहे 49. आणि हे बघा, हे ट्युनाची सीख बनते इथे. हे बघा, इथे सुद्धा ना फूड स्टॉल्स आहे. इथे प्रॉपर सिटिंग अरेंजमेंट केली आहे. म्हणजे तुम्ही खाद्यप्रेमी असाल, खवय्ये असाल, तर तुम्हाला इथे बसून इकडच्या जेवणाचा स्वाद घेता येईल. तर दादा, काय कसं वाटलं तुम्हाला इकडचं जेवण?
खूपच खूपच छान आहे. सुरमई छान आहे, रावस पण छान आहे.
ओके, काय काय घेतलं तुम्ही?
Overall taste yes, सुरमई, रावस, प्रम्पेट आणि प्रॉन्स घेतले आहे.
सुरमई, रावस. Okay, everything is authentic.
Everything is fine.
लॉबस्टरची size बघा मित्रांनो, काय जबरदस्त आहे लॉबस्टर तंदुरी. आणि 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 हे बघा, खेकडा बघा, साईज बघा, रावस. आणि बघा मोठा रावस इथे. प्रॉन्सची साईज बघा मित्रांनो, जम्बो प्रॉन्स. आणि बघा, पॉम्फ्रेट तंदुरी बनते इथे. हा कुठला मासा आहे? बांगडा, बांगडा, बांगडा तंदुरी. क्या बात आहे. हे बघा, या सगळ्या रेडी प्लेट्स आहेत. बांबू के बोंबील कुठले याच्यातले?
हे ना, हे बांबू के बोंबील. मित्रांनो, हे बघा, वर्सोवा कोळीवाडीची स्पेशालिटी आहे बांबू के बोंबील.
बोंबील, बांबू के बोंबील.
हा बघा खेकडा बघा केवढा मोठा आहे. तुम्ही वर्सोवा सीफूड फेस्टिवलला आलात तर बांबू के बोंबील नक्की ट्राय करा. 200 रुपयाला एक प्लेट आहे.
बांबू के बोंबील आहेत ते बांबूवर सुकवतात म्हणून ते बांबू के बोंबील
हे सकाळी काढले जातात, सुकवले जातात आणि संध्याकाळी ते बनवले जातात.
बनवले जातात, अर्धे सुकलेले अर्धे ओले.
आणि किती महिला आहेत तुमच्या स्टॉलवरती सगळ्या काम करायला?
जणी 25 महिला आहे आमच्या इथे, लेडीज जेंट्स कोण नाही, सर्व महिला.
सर्व महिलांचा, कष्ट करू महिलांचा स्टॉल आहे मित्रांनो, नक्की भेट द्या. स्टॉल नंबर काय? Stall number 7, stall number 7. अच्छा, गोपाळ कृष्ण आहे बघा, कृष्णाची मूर्ती पण आहे. गोपाळ कृष्ण महिला मंडळ.
वरती बिल आलं पाहिजे.
होणार नक्की होणार. एका दिवसात 1 लाखाच्या वरती बिल. आजी बघा काय बोलते, 1 लाखाच्या वरती बिल आलंच पाहिजे त्यांचं.
1 लाखाचं बिल आलं का तुझ्या तोंडात साखर.
येस मित्रांनो, तर नक्की साथ द्या मला आणि नक्की भेट द्या या स्टॉलला, स्टॉल नंबर 7. काय साईज आहे मित्रांनो बघा, केवढा तरी मोठा आहे लॉबस्टर. काय कसा आहे हा?
2000ला एक.
तंदूर मध्ये करून देणार ना तुम्ही? आणि हा खेकडा मित्रांनो, खेकड्याची साईज बघा. कुठला डबा आहे आपला? म्हणजे या फेस्टिवल व्यतिरिक्त तुम्ही कुठे असता?
वर्सोवा जेट्टी जाऊ, सुमार जेट्टी आहे ना, तिथे असतो.
आता इथे तुमचा स्टॉल नंबर काय आहे?
5 नंबर आहे.
स्टॉल नंबर 5. हे बघ किती सारी व्हेरायटीज आहेत बघा ना. लॉबस्टरची साईज बघा मित्रांनो काय आहे. खेकडा कसा दिला हा?
तो 2000ला एक आहे.
2000ला एक. आणि सुरमई बघा मित्रांनो, सुरमईची साईज बघा केवढी मोठी जम्बो सुरमई. कशी आहे ताई एक तुकडी? 1200 रुपये एक तुकडी. आणि बघा इथे बोंबील फ्राय केले जात आहेत. या तव्यावरती बघा कशा सुरमई तळल्या जात आहेत. आणि हे काय आहे? प्रॉन्सचे पॅटी, प्रॉन्सचे कटलेट बनवलेत. तर ताई आपला आहे स्टॉल नंबर 1. तर स्टॉलचं नाव काय आपल्या?
येसो आई ग्रुप.
तर काय काय आयटम्स आहेत आपल्याकडे?
ही आमची रावस curry, fry Bombay duck, sweet banana, this is pomfret gravy, fry bombil, lobster gravy, prawns biryani, prawns Koliwada fry, masala crab, prawns masala, squid masala, surmai fry. This is bamboo ka bombil and this is stuffed pomfret and this is shellfish.
आणि मित्रांनो हे बघा पापलेट बघा, पापलेटची साईज बघा केवढी, असं वाटतं की समुद्रावरनं यांनी हार्वेस्ट केले आणि डायरेक्ट या ताटात आणून ठेवले. ते बघतानाच किती फ्रेश वाटतात बघा. आणि हे बघा याची साईज बघा मित्रांनो, आणि खेकडा बघा केवढा मोठा आहे. Look at to the size. आणि तुम्ही किती जणी आहेत टोटल या स्टॉल वरती?
आम्ही 15 to 20 people are there in our group.
Okay, so nice of you. Stall number 4 आहे आणि या बघा शिंपले आहेत, एक वेगळ्याच लुक मध्ये आहेत, एक ग्रीन टाईप अशी सेमी थिक ग्रेव्ही आहे ही. आणि हे काय? ट्युना फिश, कुपा मासा. आणि हे काय? माकळं. आणि हे काय ह्याच्यात काय?
कोलंबी.
ह्याच्यात कोळंबी. इथे बघा ही मावशी कशी एकदम कोळंबी फ्राय करते बघा. मावशी काय नाव तुझं?
राधा.
आणि राधा मावशी बघा, राधा मावशीच्या हातची चव चाखायला या स्टॉल नंबर 4 वरती मित्रांनो. तर आता या काकीचं असं म्हणणं आहे ना की आजीला खूप वर्ष झाली हे सगळं करते. या अनुभवाबरोबर तुम्हाला या हाताच्या चवीबरोबर आहे ना, आजीच्या हाताचा अनुभव सुद्धा आहे. म्हणजे मसाले, ते मसाल्यांचं बॅलन्सिंग एकदम परफेक्ट असेल तर स्टॉल नंबर 4 ला सुद्धा मित्रांनो तुम्ही नक्की भेट द्या. इथे ना सिटिंग अरेंजमेंट बघा किती एकदम लांब पर्यंत आणि परफेक्ट, इथे एकदम कम्फर्टेबल सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे बघा इथे अशी. आणि माझी नजर जाते ना तिथपर्यंत तरी सिटिंग अरेंजमेंट आहे. म्हणजे जवळजवळ एका वेळेला नाही ते 400 ते 500 माणसं इथे आणि त्या साईडला आणि त्या तिकडे पण बसून इकडच्या सी फूडचा आस्वाद घेऊ शकतात. हे बघा इथे साईज बघा मित्रांनो, सुरमईची साईज बघा काय साईज आहे. आणि बघा इथे पापलेट पण आहे. कशी आहे सुरमई?
600.
600 रुपये ना, इकॉनॉमिकल रेट आहे मित्रांनो. खरं सांगतो, तुम्ही जर का या फेस्टिवल येत असाल ना, पैशांकडे बघू नका. हे इकडचं स्पिरिट आहे, या लोकांची मेहनत आहे, मेहनतीचा दाद द्या तुम्ही. हे काय, हे गाबोळी आहे ना? कुठल्या मासाची आहे?
गोळीची.
गोळीची. आणि हे
ही पण गोळीची, पण ती मॅश केलेली आहे, ती अशीच केलेली आहे बॉईल.
आणि हे काय आहे?
हे स्वीट बनाना आहे.
Sweet banana. आणि हे बांबू के बोंबील, क्या बात आहे.
हे बांबू के बोंबील.
जिकडे तिकडे बांबू के बोंबील आपल्याला बघायला मिळतील. ही बिर्याणीच असणार.
हा बिर्याणी आहे.
हा सुका जवळ आहे.
हा सुका जवळ आहे.
ही छोटी कोलंबी.
हा कोळंबी आहे.
हे काय आहे?
हलवा ग्रेव्ही. हलवा ग्रेव्ही.
हलवा ग्रेव्ही. आणि हे मित्रांनो हे बघा, स्टॉल नंबर किती आहे आपला?
30.
स्टॉल नंबर 30. आणि नाव काय आहे स्टॉलचं?
भावे परिवार आणि खूप व्हरायटी आहे इकडे, येऊन मजा घ्या.
काकी हे काय बनतंय? ओले बोंबील ना
याला आम्ही आटवलेलं बोलतो. आम्ही याला आटवलेलं बोलतो.
मित्रांनो, इकडची ऑथेंटिक पद्धत आहे आटवलेले बोंबील.
हा.
इथे याल तर नक्की ट्राय करा, टेस्ट करून बघा. स्टॉल नंबर काय आपला? 29. हे बघा या थाळीची बघा किती मस्त सजावट केलेली आहे.
खायला पण यायचं मस्त पैकी.
येणार सगळे हा व्हिडिओ बघून येणार मित्रांनो, नक्की भेट द्या. काकी बघा काय बोलते आपल्याला. 28 नंबर, स्टॉल नंबर 28.
थोडी आमची टेस्ट पण घ्यायची.
आणि हे बघा ना इथे जम्बो लॉबस्टर्स आहेत आणि प्रॉन्स आहेत बघा. आणि ही कसली गावळी? ही पण गोळीचीच आहे का?
हा, ही गोळीची आहे.
मित्रांनो दादांनी ना मला काय सांगितलंय, बोंबील पकोडा ट्राय करून बघा, टेस्ट करून बघा. एक नंबर, जबरदस्त, सुपर. हे बघा हे शीख कबाब्स आहेत, फिशचे शीख कबाब्स आहेत. आणि कुठला तरी वेगळा फिश आहे तो, नक्की तुम्ही बघा. ह्या फोटो, या ताई आपल्याला फोटो दाखवत आहेत त्या फिशचा. हे बघा हा त्या फिशचा फोटो आहे, हा बघा हा. आणि हा कोणाचा फोटो आहे?
माझाच आहे.
तुमचाच आहे. ह्या ताई आहेत ह्या. आणि हे बघा हे ते कबाब्स आहेत त्या फिश पासून बनवलेले. स्टॉल नंबर किती आहे आपला? 27. स्टॉल नंबर 27 ला नक्की भेट द्या. हा बघा हा बांगडा आहे ना, हा फ्राय होतो इथे. साईज एवढी मोठी आहे ना, मला सुरमई वाटला. मी ताईंना विचारलं पण सुरमई की बांगडा आहे? बांगडा आहे. येस, काय साईज आहे. दादा किती नंबर स्टॉल आपला? आणि बघा मित्रांनो एवढे सगळे आयटम्स आहेत बघा इथे. आणि बघा इथे क्रॅब तंदुरी सुद्धा मिळेल आपल्याला. आणि त्याचबरोबर पॉम्फ्रेट तंदुरी आहे, प्रॉन्स तंदुरी आहे. आणि बघा रावस तंदुरी इथे रेडी होते. स्टॉलवरती बघा किती सारे आयटम्स आहेत इथे आपल्याला बघायला मिळतात, किती सारे फूड आयटम्स आहेत. आणि बघा हे खेकडे ते वेगळ्याच पद्धतीने बनवलेले आहेत. हे कुठले खेकडे आहेत हे?
मोरी खेकडे म्हणतात का ते? काय हे शिंपल्या ना, तिसऱ्या आहेत, तिसऱ्या. आणि ते काय ते माकडं दिसत आहेत ना तिकडे. आणि हा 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 रसा कसला आहे?
हा मुशी आहे, मुशीची ग्रेव्ही आहे.
ही मुशी,
हा, मुशीची gravy.
Shark, baby shark. Yes. किती स्टॉल नंबर काय आपला? 22. आणि नाव काय आपलं? कुठली मच्छी आहे ही?
सुरमई.
सुरमई आहे. आणि हे माकडं आहेत, हे वेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवलेली दिसत आहेत माकडं. खेकडे तिथे, इथे बघा बांबू के बोंबील आहेत, स्वीट बनाना आहे. क्या बात आहे. कशी? 1000 रुपीज. आणि हे बघा इथे पण आहेत, हे बघा फ्रेश समुद्रापासून ताटात, ताटात डायरेक्ट आपल्या पोटात.
नमस्कार, आपलं पहिल्यांदा स्वागत आपल्या वेसावा कोळी सीफूड फेस्टिवल मध्ये. आजची 17वं वर्ष आमचं फेस्टिवलचं आणि हा फेस्टिवल मला वाटते पुऱ्या महाराष्ट्रामध्ये असा फेस्टिवल कुठेच होत नसणार आणि असं मोठं अजून क्राऊड वाढणार. इथे दिवसाला 50 ते 60 हजार लोक इथे भेट देतात आपल्या वर्सोवाला. आणि आमचा welcome stall 19 number आज आमचा स्टॉल आहे आणि आम्ही इथे ताजी ताजी ते मासली ठेवलेल्या लोकांच्या खाण्यासाठी येऊन आपले लोक जे येतात आपले त्याचा स्वाद घेतात तिथे आमच्या येऊन शेनी, त्यांचं आम्ही स्वागत करतो. वर्सोवा गाव म्हटलं तर आमच्या मुंबईमध्ये, पूर्ण मुंबईमध्ये एक नंबर गाव वर्सोवा गाव. वर्सोवा गावाचं एवढं मोठं वैशिष्ट्य आहे का इथे कुठलाच वाद विवाद कुठलाच काय होत नाही. सर्व आनंदाने गुन्ह्या गोविंदाने राहतात. सर्व जातीचे धर्माचे लोक राहतात इथे आणि सर्व आनंदाने राहतात.
या फेस्टिवलला ही माझी चौथी भेट आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
मी प्रत्येक वेळेला बघितलं इकडच्या लोकांमध्ये माणुसकी आणि बोलायची पद्धत आहे, म्हणजे ते असं म्हणजे एकदम welcome करतात माणसांचं. भले तुम्ही त्यांच्या स्टॉलवर काही घ्या नका घेऊ, पण ते त्यांना इथे येणारा प्रत्येक माणूस हा देवासमानच आहे, म्हणजे अतिथी देवो भव आपण म्हणतो.
हा कोल्यांचा मोठा स्वभाव आहे. आमच्याकडून काय घेतलं पाहिजे असं काय नाही, फक्त आपण आले आमचं आम्ही स्वागत करतो. आपण आले तुमचं.
स्टॉल नंबर किती आपला?
19 number stall, welcome sea foods.
Thank you, thank you very much काका.
आमची कोळी समाज शान आहे फेस्टिवल म्हटल्यावर.
इथे दिवसाला दिवसाला लाखो लोक येतात, भेट देतात आणि त्यांचं तुम्ही स्वागत करतात.
आम्ही येतात, ओळख पण नसते आम्हाला, तरी आम्ही त्यांना बोलवतो, या बघा, आम्हाला बरं वाटतं. गिऱ्हाईकांचं समाधान आमचं समाधान.
किती वर्षापासून तू इथे म्हणजे आहेस?
आमचं आता 10 वर्ष झाली, पण आमच्या अगोदर पुष्कळ लोक येऊन गेली आहेत पण अजून.
ठीक मित्रांनो, हे बघा एवढे सगळे फूड आयटम्स आहेत त्यांच्याकडे या स्टॉलवरती.
हा. ते मामा बघ काय बोलते बघ मामा.
स्टॉलचं नाव काय आपल्या?
शिवसाई.
शिवसाई. आणि किती नंबर आहे?
18 नंबर आहे.
18 number stall. हे काय फ्राय होत आहे?
हे पकोडा कोळंबी.
कोळंबीचे पकोडे, कोळंबीची भजी. आणि हे बघा एक वेगळीच गोष्ट आपल्याला बघायला दिसते सीफूड फेस्टिवल मध्ये, मोदक दिसतात आपल्याला. मित्रांनो मोदक पण आहे तिथे या सीफूड फेस्टिवल मध्ये. तर काकी काय बोलशील?
बनाना पण आहे, स्वीट बनाना पण आहे.
हो, स्वीट बनाना भरपूर स्टॉल वरती बघितले.
जेवल्यावर ना स्वीट डिश लागते म्हणून आम्ही गोड पदार्थ पण ठेवलेले आहेत.
द्या.
She had.
पाणी पाणी.
तो एक वेगळाच क्षण असणार आहे. तेव्हा आपण सर्वजण या वेसावकरांची धमाल अनुभवायला सज्ज असाल.
काय गाजराचं व्हेजिटेरियन. ओके, स्टॉल नंबर काय आपला
तरी सुद्धा काही नियम असतात, काही पारंपरिक ज्या गोष्टी असतात त्यांना आपण कधीच बगल देत नाही, कारण सर्वप्रथम आपण असतो.
आणि नाव काय आपलं? यादगार फालुदा.
असा विघ्नहर्ता गणनायक या कार्यक्रमामध्ये या मंचावरती दाखल व्हावा.
मित्रांनो, हे बघा, या स्टॉल वरती भरपूर सारे व्हरायटीज आहेत फालुदाचे. हे सगळे फ्लेवर्स आहेत फालुदासाठी.
त्या मंचावरती त्याच्या येण्यानं दाही दिशा खुलून निघाव्यात, त्याच्या अस्तित्वानं आपल्याला मांगल्याचं असं दान मिळावं.
आणि हे बघा, इथे मॉकटेल्स आहेत इथे सगळे. Mojito, strawberry mojito, kiwi mojito, black currant, aloe smoky, एकदम विविधता आपल्याला बघायला मिळेल इथे.
कारण हा विघ्नहर्ता फक्त पुन्हा एका समाजाचा नाही, हा सारा विश्वाचा आहे.
स्टॉल नंबर काय आपला?
हा वेगळीच आनंदाची पर्वणी जेव्हा इथे साकारली जाते तेव्हा
इथे बघा, इथे ना ट्युना किमा आहे, प्रॉन्सचे हॉट डॉग्स आहेत, कलेजी पाव आहे, चिकन मेयो सँडविच आहे, कलेजी पाव आहे आणि ट्युना स्टिक आहे. हे बघा,
आपण त्या विघ्नहर्त्या गणनायकाला या निमित्तानं, या औचित्यानं आवाहन करूया.
काय स्टॉल नंबर किती आपला?
आणि कोळ्यांच्या घरी येणारा 7 दिवसाचा गणपती असो किंवा कोणाच्या घरी येणारा 21 दिवसाचा गणपती, हा गणेश हा विघ्नहर्ता उत्साहच घेऊन.
स्टॉल नंबर एल. आणि नाव काय? घरचा स्वाद. आहा, स्मोक. आणि हे बघा, इथे ना मॉकटेल्स आहेत. काय काय ताई आपल्याकडे?
चॉकलेट स्ट्रॉबेरी आहे, चॉकलेट आईस्क्रीम आहे आणि मॉकटेल्स आहे, कॉकटेल्स आहे.
काय स्टॉल नंबर किती आपला?
K number K.
के. आणि नाव काय स्टॉलचं?
Strawberry country.
बघा, इथे सगळे शॉर्ट्स आहेत या स्टॉल वरती. कसले कसले शॉर्ट्स आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे स्पायसी गोवा आहे, पिना कोलाडा आहे आणि बबल गम आहे.
मी दक्षिका निर्मित वेसावकरांची धमाल, वेसावकरांची धमाल.
तर ताई, काय बोलाल तुम्ही तुमच्या स्टॉल बद्दल?
पहिलंच वर्ष आहे आमचं हे, तर आम्हाला खूप आनंद वाटतो की आम्ही काहीतरी करून दुसऱ्यांना त्याचा आस्वाद देऊ शकतो. मग खूप बरं वाटतं, म्हणजे आमच्या seafood मध्ये आम्ही दुसऱ्यांना आमचं खाऊ घालतो चांगले चांगले पदार्थ.
आणि हे तुमचं पहिलंच वर्ष आहे आणि एवढे सारे तुम्ही फूड आयटम्स ठेवलेले आहेत. क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. स्टॉल नंबर काय
स्टॉल नंबर एस आमचा अल्फाबेट आहे.
आणि नाव काय?
आम्ही मैत्रिणी.
तर इथे बघा, इथे जे फूड आयटम्स आहेत ना, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आपल्याला बघायला मिळतोय. बघा, हे काहीतरी पोटली दिसते, ही टुना पोटली आहे, हे चिकन लॉलीपॉप आणि हे काय मटन, काय मटन शेल्स, मटन शेल्स आहेत. आणि हे काहीतरी एक वेगळं असं काहीतरी लॉबस्टर बाईट्स आहे. तर ताई, काय बोलशील?
वेगळं इनोव्हेटिव्ह आहे आमच्या स्टॉलवर, सगळं फ्युजन आयटम आहे, some new different varieties, so please try.
मित्रांनो, क्विक बाईट्स बाय हमाव सिस्टर्स आणि या सगळ्या बहिणी आहेत, या सगळ्या सिस्टर्स आहेत, म्हणजे फॅमिलीचं एक इनिशिएटिव्ह आहे मित्रांनो या स्टॉल वरती. कितवं वर्ष आहे तुमचं हे इथे? फर्स्ट इयर मित्रांनो, मग इथे भेट दिलीच पाहिजे. आणि बघा, स्टॉल नंबर R, quick bites. मित्रांनो, इथे मोठाच्या मोठा डोस्याचा तवा आहे आणि हे बघा, इथे हा नॉर्मल तवा आहे. इथे हे काय काय आहे? इथे काय आहे?
प्रॉन्स पॅटीस आहे, प्रॉन्स कोळीवाडा, टुना कोळीवाडा, टुना हे आहे.
अच्छा, अजून काय काय आहे आपल्याकडे?
आमच्याकडे स्क्विड रोल आहेत, tuna keema आहे.
Sweet roll,
अच्छा, ट्युना किमा आहे.
मॅकरेल टोस्टी आहे, मॅकरेल आपल्या बांगड्याची टोस्टी आहे, ते प्रॉन मसाला आहे आणि मोदकही आहे स्वीटसाठी.
अच्छा, बांगड्याचे टोस्ट, डेझर्ट मध्ये मोदक ठेवलेत तुम्ही.
हो,
स्टॉल नंबर काय आपला?
स्टॉल नंबर पी आहे, P.
आणि Mayura sea food corner,
Mayura sea food corner, या मयुरा.
हे आपल्या मयुराताई आहेत.
Thank you.
हे मयुरास कॉर्नर या स्टॉल वरती आहे ना कॉकटेल्स पण आहेत, मॉकटेल्स पण आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत?
आमच्याकडे वर्जिन मोहितो आहे, वर्जिन पिनाकोलाडा आहे, शर्ली टेम्पल आहे, peach ice tea, lemon ice tea, blue Hawaiian.
अगदी पारंपरिक वेशभूषा त्या ताई आलेल्या आहेत इथे. इथे 50 पेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आणि 550 पेक्षा जास्त महिला वर्ग आहे इथे आपल्या सेवेसाठी. त्यांच्या हाताने बनवलेली पाककृती, पाककला आपल्याला इथे चाखायला मिळणार आहे. आणि आता मी बघतोय हळूहळू गर्दी इथे वाढत चाललेली आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून मी हा versovaseafoodfestival 2024 तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही या फेस्टिवलला नक्की भेट द्या आणि इकडच्या खाद्य संस्कृतीचा पुरेपूर आस्वाद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या मी बोरिवलीकर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.